जमीन मोजणी तसेच हद्दखुणा व नकाशा तयार करून देण्यासाठी 35 हजारांची लाच स्वीकारताना भूमी अभिलेख कार्यालयाच्या दोन कर्मचाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शुक्रवारी सायंकाळी रंगेहात पकडले. तक्रारदाराने तांदुळवाडी येथील गट क्रमांक 139 मधील जमीन विक्री केली असून सदर जमीन मोजणी करून हद्दखुणा तसेच नकाशा तयार करून देण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयातील शिपाई संदीप लक्ष्मण फतपुरे, गल्ली नंबर 11, जय भवानी नगर N4, भूमापक उमेश जळबाजी गायकवाड, अयप्पा मंदिराजवळ, आलोकनगर यांनी 50,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती 35,000 रुपये देण्याचे ठरले. मात्र लाच घेण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. या प्रकरणी गंगापूर ठाण्यात रात्री गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.